आदरणीय वल्लभशेठ बेंके पंच्याऐंशीच्या निवडणुकीपासून आम्ही त्यांचे कार्य करते आमदार कसा असावा याचा चाळीस वर्ष आम्हाला अतिशय जवळून अनुभव आला तालुक्याच्या विकासासाठी वल्लभ शेठ बेंके यांनी अतिशय रात्रंदिवस प्रयत्न करू आदरणीय देशाचे नेते कृषीमंत्री शरद चंद्रजी पवारसाहेब यांच्या माध्यमातून तालुक्यामध्ये खरी विकासाची गंगा आणण्याचं काम पाच धरणं करून लोकं शेतकरी सुखी कसा होईल याच्याकडे वल्लभशेठ बेंके सातत्याने लक्ष द्यायचे वल्लभशेठ बेंके हे शब्दाचे पक्के होते अनेक वेळा राजकारणामध्ये त्यांच्याबरोबर आम्ही राहत असताना अनेक गोष्टी आम्हाला त्यांच्या आठवणी आमच्याजवळ आहे वल्लभशेठ बेंके आमचे कुटुंबातील जवळचे एक सदस्य असं आम्ही समजून चालायचो आणि आज तागायत वल्लभशेठ बेंके यांच्याबरोबरच आम्ही राहिलो परंतु रात्री ज्या बातमी आली आणि मनाला धक्का बसला मी वैयक्तिक माझे पिंगट कुटुंबीय माझ्या गावातील सर्व वल्लभ शेठचे निष्ठावंत कार्यकर्ते आज साहेबांपासून पोरके झालेलं आहे साहेब जाण्यानी तालुक्यामध्ये फार मोठी अशी पोकळी निर्माण झालेली आहे साहेबांच्या बाबतीमध्ये अनेक काही गोष्टी सांगता येईल साहेब हे निष्ठावंत होते आमदार कसा असावा याचा आम्हाला गेले चाळीस वर्ष अतिशय जवळून त्यांचा अनुभव आलेला आहे कुठलंही काम जर आम्ही सांगितलं आम्हाला कधी मंत्र्याला जावं लागलं नाही साहेबांच्या कानावर सांगितलं साहेब ते मंजूर करून आणायचे आणि समाजाची सेवा त्या माध्यमातून करायची समाजाचे प्रश्न सोडायचे हे आमचा नेहमीच अनुभव आला होता आणि कुठल्याही सुखदुःखामध्ये वैयक्तिक आमच्या कुटुंबामध्ये कुठलाही कार्यक्रम असत तर वल्लभशेठ कधीच चुकले नाही हा आमच्या जीवनातील अनुभव आहे आणि अशा पद्धतीनं माझ्या राजकीय जीवनामध्ये सुद्धा मला उपसभापती करण्यामध्ये आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेब यांचा सेहाचा वाटा होता हे मी कधीच विसरू शकत नाही अदरणीय वल्लभशेठ बेनक्यांना आमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत आम्ही विसरू शकत नाही माझ्याशी ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा